जळगाव जिल्ह्यातील स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांना गुरुवारी सायंकाळी गोपनीय माहिती मिळाली होती की जळगाव शहरातील हॉटेल रॉयल पॅलेसच्या रूम नंबर 209मध्ये काही इसम जुगार खेळत बसलेले आहे. मिळालेल्या माहितीची खात्री केली असता त्या ठिकाणी जुगार सुरू असल्याचे समजले. त्यावरून त्यांनी आपले पथक त्या ठिकाणी मध्यरात्री कारवाईसाठी रवाना केले असता पथकाने त्या ठिकाणी छापा टाकला. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने केलेल्या कारवाईमध्ये 8 इसम जुगार खेळताना मिळून आले असून त्यांच्याकडून 6 लाख रुपयाची रोकड व मोबाईल असा 20 लाखाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. दरम्यान या ठिकाणी काही राजकीय व्यक्ती व काही बडे व्यक्ती जुगार खेळत असल्याची चर्चा सुरू झालेली आहे. या प्रकरणी रामानंद नगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे.
काल 10 जुलै रोजी रात्री इन्फॉर्मेशन मिळालेली होती. स्थानिक गुन्हे शाखेचे जे पोलीस निरीक्षक आहेत संदीप पाटील यांना अशी माहिती मिळाली होती की शहरामध्ये आहे रॉयल पॅलेस हॉटेल आहे, त्या ठिकाणी <clears throat> room number 209मध्ये 3 पत्ती जुगार बेकायदेशीररित्या खेळला जातो आहे अशी माहिती मिळाल्यावरून त्यांनी त्यांचे जे अधिकारी आहेत PSI Bagal आणि त्यांचे 6 लोक अशी टीम तिथं व्हेरिफिकेशनसाठी पाठवली. त्यांनी रूममध्ये नॉक करून व्हेरिफिकेशन केल्यानंतर त्यांना <clears throat> तिथे 8 लोक एकूण हा 3 पत्ती जुगार खेळताना मिळून आलेले आहेत. त्यामुळे त्यांनी तिथं रेड केली. त्या रेडमध्ये त्यांना 6,17,000 रुपये कॅश आणि 13,80,000 रुपयाचे 13 मोबाईल <clears throat> असा 19,97,000 रुपयाचा मुद्देमाल मिळालेला आहे. त्याप्रमाणे त्यांनी सदर सर्व आरोपींना ताब्यात घेऊन रामानंदनगर पोलीस स्टेशनला घेऊन गेले आणि पंचनामा करून हा सर्व मुद्देमाल जप्त केलेला आहे. तसंच रामानंदनगर पोलीस स्टेशनला सदर 8 आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे गॅम्बलिंग ॲक्टप्रमाणे.
सांगितलं जात आहे काय?
तपासामध्ये जे निष्पन्न होईल ते त्यांचे बॅकग्राऊंड आता समजल्यानंतर समोर येईल, परंतु तपासामध्ये सध्या तरी आम्हाला जे माहिती मिळाली त्याप्रमाणे आपला तपास सुरू आहे. हॉटेल मालकांनी जर सदर रूम अवेलेबल करून दिलेली आहे नमूदचे लोकांना, तर असं निष्पन्न झालं तपासात तर त्यांच्यावर 100% कारवाई करण्यात येईल.